नमस्कार शिक्षक बंधू आणि भगिनींनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत शिक्षण सप्ताह व प्रत्येक शिक्षण सप्ताहाचं विशेष असं महत्त्व व त्या दिवशी वापरावयाच्या करावयाच्या कृती उपक्रमासंदर्भातील माहिती. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पहिला व दुसरा दिवस व त्या दिवशी करावयाच्या कृती संदर्भातील माहिती बघितली. वर्गातील वेगवेगळ्या घेतलेल्या कृती यांचे देखील मी व्हिडिओ यूट्यूबला अपलोड केलेले आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल आणि तुम्हाला जर ते उपक्रम कृती पाहायचे असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक देत आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. आज शिक्षण सप्ताहाचा तिसरा दिवस, शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव. आजचा हा दिवस क्रीडा दिन म्हणून साजरा करायचा आहे. बघा, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नीप दोन हजार वीसमध्ये खेळांना शालेय अभ्यासक्रम व क्रीडा आधारित अध्ययन याचा महत्त्वपूर्ण भाग असल्याचे नमूद करण्यात आले आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये स्वदेशी खेळांना अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आले आहे. या खेळांच्या माध्यमातून देशाची संस्कृती, लोककला यांचा परिचय उत्तम रीतीने होऊ शकतो असे या धोरणात अधोरेखित करण्यात आले आहे. या अनुषंगाने केंद्र शासनाच्या शिक्षण मंत्रालयातील शालेय शिक्षण व साक्षरता विभागाने एकवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी मार्गदर्शक सूचना देखील विकसित केलेल्या आहेत. आता बघा, हा जो क्रीडा दिवस आहे हा क्रीडा दिवस करण्याच्या मागची काही आपल्याला उद्दिष्ट दिलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या पायाभूत अवस्थेपासून खेळ आणि फिटनेसचे महत्त्व पटवून देण्यासाठी आपल्याला हा दिन साजरा करायचा आहे. यामध्ये एकूण दहा उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलेली आहेत. त्यामधलं पहिलं उद्दिष्ट आहे खेळ आणि तंदुरुस्तीच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणं. नंबर दोन, समकालीन खेळांच्या समांतर देशी खेळांना प्रोत्साहन देणे. नंबर तीन, तरुणांच्या मनात सांघिक भावना आणि शिस्तीची भावना जागृत करणे. नंबर चार, राष्ट्रीय एकात्मतेची भावना वाढवणे. खेळ हा विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनवणे. नंबर सहा, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळांना प्रोत्साहन देणे. नंबर सात, विद्यार्थ्यांमध्ये अभिमान, खिलाडूवृत्ती आणि नैतिक वर्तनाची सकारात्मक सकारात्मक वृत्ती विकसित करणे. नंबर आठ, विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि भावनिकदृष्ट्या तंदुरुस्त बनवणे. नंबर नऊ, विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीच्या व्यक्तींना एका सामायिक व्यासपीठावर एकत्र आणून विद्यार्थ्यांमध्ये सांघिक भावना वाढवणे. नंबर दहा, खेळातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व नैतिक मूल्य रुजवणे. अशा प्रकारची ही दहा उद्दिष्ट या कार्यक्रमाच्या यांनी ठेवण्यात आलेली आहेत.
शिक्षण सप्ताहाच्या तिसऱ्या दिवशी शपथ घेतली जाणार आहे, त्यामध्ये स्वदेशी खेळांना प्राधान्य द्यावे असं म्हटलं आहे. या अनुषंगाने पुढील मार्गदर्शक सूचनांचा अवलंब करावा. यामध्ये बघा, देण्यात आलेल्या आपल्याला काही सूचना आहेत, ज्यामध्ये पहिली सूचना आहे शालेय स्तरावर पहिल्या सत्रातील एक आणि दोन पहिल्या आणि दुसऱ्या तासामध्ये विद्यार्थ्यासाठी विविध स्वदेशी खेळांचं आयोजन करावं. आपल्याला जे सकाळचे दोन तासिका आहेत यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या तासिकामध्ये आपले जे काही स्वदेशी खेळ आहेत या खेळांचं आयोजन करायचं आहे. यामध्ये बघा, इयत्ता पहिली ते पाचवीसाठी आपल्याला काही खेळांची नावं दिलेली आहेत. त्यामध्ये पहिली ते पाचवीसाठीचे खेळ आहेत सापशिडी, पत्ते, शर्यत, गोट्या, सागरगोटे ज्याला आपण गजगे म्हणतो, भोवरा, टिपरी, लगोरी, लंगडी, फुगडी, आंधळी कोशिंबीर, चमचा लिंबू, सुईदोरा, दोरीवरच्या उड्या अशा प्रकारचे खेळ या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, पहिली ते पाचवीसाठी घ्यायचे आहेत. त्याच्यानंतरचा पुढचा स्तर आहे सहावी ते बारावी. बघा, या वर्गासाठी घ्यायचे खेळ आहेत बुद्धिबळ, सारीपाट, खो खो, कबड्डी, विटीदांडू, भालाफेक, मल्लखांब, धावणे शर्यत, लंगडी, लगोरी, तीन पायांची शर्यत, लांब उडी, उंच उडी, लेझिम. आपल्याला ह्या खेळांचं काय करायचं आहे, सहावी ते बारावीसाठी नियोजन करायचं आहे. त्यानंतर बघा, तसेच यासाठी केंद्र शासनाने दिलेल्या पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादी सोबत जोडण्यात आलेली आहे. स्वदेशी खेळ परिस्थितीनुसार सहजगत्या खेळता येणाऱ्या खेळांची निवड केली जावी. याबरोबरच आपल्याला काही पंच्याहत्तर स्वदेशी खेळांची यादीसोबत दिलेली आहे, त्या खेळांची शक्यतो काय करता करायचं आहे, आपल्या स्थानिक पातळीनुसार निवड करायची आहे. पुढं बघा, शक्य झाल्यास स्थानिक खेळांच्या स्पर्धा आयोजित केल्यास त्यात विजयी होणाऱ्या संघांचा, खेळाडूंचा यथोचित सन्मान केला जावा. आपण ज्या स्पर्धा किंवा ज्या कृती घेणार आहोत, जे काही खेळ घेणार आहोत, त्यांना जर स्पर्धेचं स्वरूप देण्यात आलं तर या ठिकाणी जो संघ किंवा जो खेळाडू विजयी होणार आहे त्यांचा काय करायचं आहे, आपल्याला यथोचित सन्मान त्या ठिकाणी करायचा आहे. स्वदेशी खेळाच्या आयोजनादरम्यान स्थानिक खेळाडू, शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्य सहभागी होतील याची दक्षता घ्यावी. बघा, आपण जो दिवसभराचा प्रोग्राम राबवणार आहोत त्यामध्ये आपल्याला स्वदेशी खेळांचं तर आयोजन करायचं आहेच, त्याचबरोबर जर काही स्थानिक खेळाडू असतील, जे विद्यार्थी किंवा जे खेळाडू इतर खेळायला गेलेले असतील, अशा खेळाडूंचा किंवा शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्यांचा आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये सहभाग करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, पालक आणि नागरी समाज संस्था यांची देखील काय करायची आहे, आपल्याला मदत घ्यायची आहे.
सदर उपक्रमामध्ये विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांचा देखील आपल्याला काय करायचं आहे, समावेश करायचा आहे. आपल्याकडे जर काही विशेष गरजा असणारी बालकं असतील तर त्यांना देखील या प्रकारच्या खेळामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, प्रेरित करायचं आहे. त्यांचा सहभाग घेऊन आपल्याला त्या विद्यार्थ्यांना खेळायला लावायचं आहे. आता बघा, आपण जे काही उपक्रम घेणार आहोत, ज्या काही कृती घेणार आहोत, यांचा अपेक्षित परिणाम काय असायला हवा किंवा अपेक्षित परिणाम या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. बघा, विद्यार्थी आणि समाज यांच्यात खेळाच्या महत्त्वाविषयी अधिक चांगली समज निर्माण होईल. त्यानंतर आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खेळाची भावना विकसित होईल. वर्गाबाहेरील शिक्षणाचा अनुभव विद्यार्थ्यांना देता येईल. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त, तंदुरुस्ती, निपक्षपातीपणा, संघकार्य आणि एकता ही मूल्य रुजवली जातील. अशा प्रकारचे अपेक्षित परिण परिणाम आपल्याला ह्या क्रीडा दिनाच्या माध्यमातून या ठिकाणी साध्य करायचे आहेत. निश्चितच विद्यार्थी जर या ठिकाणी सहभागी होत असतील तर ह्या सर्व अपेक्षा या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. अशा प्रकारचा आपला हा जो तिसरा दिवस आहे, क्रीडा दिवस, यामध्ये घेतल्या जाणाऱ्या ह्या सर्व कृती आहेत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला प्र सर्वप्रथम बघायचा असेल तर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळेल. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी माझ्या शाळेतील या दिवसाच्या घेतलेल्या ज्या काही कृती, जे काही उपक्रम असतील त्यांचा देखील व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करत असते, तो देखील बघा आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट कळवा, जेणेकरून मला माझ्या व्हिडिओमध्ये आणखी काही सुधारणा करता येतील. धन्यवाद.